दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने चला पाहूया काही खास घेऊन आलोय खास तुमच्यासाठी.
आपण आज आंध्रा साडी बघणार आहोत. ह्या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की ही साडी नऊवार साडी आणि पाचवारी साडी या दोन्ही साड्यांचं मिश्रण आहे. म्हणजे ती पुढून पाचवारी दिसते आणि मागून नऊवारी दिसते. तर आपण ही साडी पाहूया. साधारण आपण जसं साडी नेसायला सुरुवात करतो, ह्या साडीची सुरुवात मात्र थोडीशी वेगळी आहे. सर्वसाधारणपणे आपण ही जनरल साडी आपण परकरामध्ये खोचतो, पण आपल्याला या साडीच्या आतमध्ये सायकलिंग टाईट्स घालायच्या आहेत आणि ती साडी खोचायची नाहीये. आपण हा आतला पदर घेतला आणि ह्याची आणि या पदराची इथे सेंटरला, बरोबर सेंटरला गाठ मारणार आहोत. ही गाठ मारून झालेली आहे. आता आपल्याला हा पदर पाठीमागच्या साईडला घ्यायचा आहे. आता आपण ह्या पदराच्या निऱ्या काढणार आहोत. आता आपण नेहमी पदर घेतो तसा आपण ह्याचा पदर घेऊया. फक्त हा पदर थोडासा मोठा काढायचा आहे. ह्या साड्यांची खासियत ही आहे की ह्या साड्यांचे पदर छोटे असतात, फार लांब पदर ह्या साड्यांना घेतले जात नाहीत, त्यामुळे हा पदर सर्वसाधारण एवढाच असावा. आता आपण निऱ्या काढणार आहोत. साधारण एक 3 निऱ्या 4 निऱ्या आपल्याला येतील साडीला. या निऱ्या काढून आपण इथे खोचणार आहोत. त्यानंतर हा आपला फ्रंट तयार झाला. आता आपण या साडीची बॅक बघूया. बॅकला जो आपण निऱ्या काढल्यानंतर पदर आलेला आहे, हा पदर व्यवस्थित निरी काढून, म्हणजे सर्वसाधारणपणे आपण साडी नेसतो तेव्हा आपण ह्या निऱ्या काढत नाही, ह्या निऱ्या आपण तशाच ठेवतो आणि इथे साडी बसवली जाते. पण आपल्याला इथे ह्या निऱ्या कंटिन्यू करायच्या आहेत.
आणि त्या डाव्या बाजूला खोचायच्या आहेत इथे.